मी मेजर कॅन्डीला हेही निबंधात सांगणार की दुसरा बाजीराव पेशवा जेव्हा या ठिकाणी आला तेव्हा नवीन इमारती बांधायच्या असतील तर महारा मांगांना शेंदूर पाजून त्याच्यावर इमारती बांधल्या जायच्या. मुंडक्याचा चेंडून तलवारीचा दांडू करून त्या गुलटेकडीला महारा मांगांना मारलं जायचं. मी त्यांना हेही सांगणार आहे, या दुसऱ्या बाजीराव पेशव्याच्या काळात आम्हाला उद्योग नव्हता, कारण आमच्या सावलीचा देखील त्यांना विटाळ होत होता. आम्हाला घरातून बाहेर पडण्यासाठी मुभा नव्हती. पण हे इंग्रज मायबाप सरकार आलं, त्यांनी आम्हाला उद्योग दिला आणि आमचा रोजी रोटीचा प्रश्न मिटवला. आमच्या लोकांना मारून टाकलं जात असं, पण इंग्रज